नमस्कार, मी जान्हवी. कॅम्पस देखो डॉट ए आयच्या ऑफिशियल वेबसाईटवरती टॉप कॉलेजेस लिस्ट कशी बघायची आहे ते आपण या व्हिडिओतून बघतोय. त्याआधी सगळ्यात आधी तुम्हाला आपल्या कॅम्पस देखो डॉट ए आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर यावं लागेल. Campus देखो डॉट ए I search केलं की आपलं होमपेज ओपन होतंय. होमपेज ओपन आता माझं झालंय, कारण माझं लॉग इन आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशनची विंडो येईल. रजिस्ट्रेशन केलं की दुसऱ्या मिनिटाला लगेच आपलं होमपेज ओपन होईल. होमपेज ओपन झालं की इथे तुम्हाला सगळे आपले फीचर्स दिसतील. त्या खाली तुम्ही गेलात तर इथे आपले तुम्हाला सगळे हे टूल्स दिसतील. या टूल्समध्ये आज आपण बघतोय टॉप कॉलेज लिस्ट. सो मी सिलेक्ट करते टॉप कॉलेज लिस्ट. सिलेक्ट केल्यानंतर इथे विंडो ओपन होईल. तुम्हाला रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा करावं लागेल. रजिस्ट्रेशन केलं की लगेच इथे Exam, आपण M H T C E टीचे टॉप कॉलेज बघतोय. युनिव्हर्सिटी, इथे ऑल युनिव्हर्सिटी आहेत. त्यामध्ये तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटीतले बघताय ते घ्यावं लागेल. आता समजा मी घेते इथे युनिव्हर्सिटी, मला बघायचे स्पेसिफिकली समजा पुणे सिटीसाठी. सो मी S P P U select केली. ठीक आहे, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी मी सिलेक्ट केली आहे. सिटी इथे मला पुण्यातले मला फक्त कॉलेजेस बघायचे आहेत. आता पुणे युनिव्हर्सिटीमध्ये बारामतीमधले काही झाले किंवा नाशिकमधले झाले, अहमदनगरमधले झाले, असे बरेच कॉलेजेस असतात, पण मला फक्त आणि फक्त पुण्यासाठी बघायचे आहेत. सो मी इथे पुणे सर्च केलं, मला ऑप्शन आलं पुणे. तुम्ही मल्टिपल सिटीज पण इथे घेऊ शकता. असं नाही आहे की फक्त पुण्यातलेच दाखवतील, तुम्ही बाकी सिटी पण घेऊ शकता. Continue to top college list. Continue केल्यानंतर ही सगळी पुण्यातील टॉप कॉलेजची लिस्ट मला येणार आहे. सो इथे तुम्ही बघू शकताय की पी आय सी टी झालं किंवा पुण्यातील कमिन्स कॉलेज, सगळे जे टॉप कॉलेज आहेत ते तुम्हाला इथे दिसणार आहेत. आता तुम्ही यामध्ये विचार करत असाल इथं सी ओ ई पी का नाही आलं? सी ओ ई पी तर पुण्यात आहे, पण सी ओ ई पी ही युनिव्हर्सिटी पूर्ण वेगळी आहे, ती टेक्निकल युनिव्हर्सिटी आहे. ठीक आहे, आपण फक्त पुणे युनिव्हर्सिटीसाठीचे कॉलेज इथे बघत होतो. सो प्रत्येक सिटीमधले असे कॉलेजेस, टॉप कॉलेजेस तुम्हाला इथे दिसणार आहे. आपण एक्झाम्पल घेतले M H T C E टीचं, असेच तुम्ही बाकी CET असतात, बी बी एच्या झाल्या, लॉच्या CET झाल्या, सगळे कॉलेजेसची लिस्ट तुम्हाला इथे अशी मिळणार आहे. सो ही लिस्ट बघत असताना काही तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम आला तर त्यासाठी पण तुमच्याकडे ऑप्शन आहे. कॉन्टॅक्टमध्ये गेल्यानंतर डिरेक्टली तुम्ही आम्हाला कॉल करून या नंबरवरती सांगू शकता तुम्हाला एखादा टेक्निकल प्रॉब्लेम येतोय, कळत नाही आहे हँडल करायला, कुठे काय प्रॉब्लेम येतोय. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या नंबरवर मिळतील. फक्त वेबसाईटवर आल्यानंतर लास्टला त्या नंबरला कॉल करा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर. काही अजून बाकी डिटेल्स हवे असतील आपल्या वेबसाईटबद्दल, टूल्सबद्दल, तरी तुम्ही त्या नंबरला कॉल करू शकता. धन्यवाद.